AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर शहरात आज शनिवार आदिवासी समाज आक्रमक झाला. क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याची ठेकेदाराने कोणतीही पूर्वपरवानगी न घेता हटवून अडगळीत टाकल्याने संतप्त आदिवासी बांधवांनी शहर बंद ठेवून सन्मान मोर्चा काढला. या मोर्चात सर्वपक्षीय आदिवासी नेते, शेकडो आदिवासी बांधव सहभागी झाले होते. देवगाव येथे राघोजी भांगरे यांच्या स्मारकाचे काम सुरू असताना ठेकेदाराने पुतळा हलवून अडगळीत टाकला. या प्रकाराने आदिवासी बांधवांच्या भावना तीव्र झाल्या. त्यामुळे सकाळपासूनच शेकडो नागरिक राजूर येथे जमले. शहर बंद ठेव ठेवत काढण्यात आलेल्या सन्मान मोर्चात राघोजी भांगरे अमर रहे अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेले. मोर्चेकऱ्यांनी कोल्हार घोटी महामार्गावर अडीच तास रास्ता रोको केल्याने वाहतूक ठप्प झाली. परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. आदिवासी समाज बांधवांनी या घटनेला जबाबदार ठेकेदार व संबंधितांवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली.
विटंबनेच्या घटनेनंतर खरं तर तीन तास तुम्ही रस्त्यावरती सगळे आदिवासी बांधव बसलेले होते. काय प्रमुख मागणी घेऊन हा रास्ता रोको किंवा मोर्चा काढण्यात आलेला होता आणि काय मागणी तुमची अजून आहे?
खरं तर आदिवासी समाजाचे जे आराध्य दैवत आहे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची बुधवारी यांच्या पुतळ्याची त्यांच्या जन्मगावी जो देशातला पहिला पुतळा होता, जो लोकवर्गणीतनं गोरगरीब आदिवासी जनतेने कष्टाच्या पैशातनं बनवला होता, त्या पुतळ्याचं विटंबना करण्यात आली. तिथं पी डब्ल्यू डी खात्याचं काम चालू होतं. वर्क ऑर्डरमध्ये कुठेही पुतळ्याला हात लावायचा उल्लेख नव्हता, परंतु जाणीवपूर्वक काही अशा समाज प्रवृत्तींनी त्यांना बळजबरी ते करायला लावलं. त्यामुळं आम्ही न्याय मागण्यासाठी बुधवारी पोलीस प्रशासनाला तिथं गुन्हा दाखल केला. आदिवासी समाजाने हे संयमाने घेतलं. आज आम्ही रस्त्यावर उतरलो होतो याच्यासाठीच का याचा जो मुख्य आरोपी आहे, आमच्या तालुक्यामध्ये आकाव का आका, बीडमध्ये जसा एक आका होता तसा आमच्या तालुक्यात एक आका आहे. आदिवासी समाजाला जाणीव करून घ्यायची आहे की याच्या मागचा मेन सूत्रधार कोण आहे आणि कठोरास कठोर त्या व्यक्तीला जन्म ठेपच झाली पाहिजे, ही मागणी घेऊन आज आम्ही इथं रस्त्यावर उतरलो.
म्हणजे कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा हा प्रकार आहे का? आणि जे आज तुमचं आंदोलन आज झालंय, खरं तर गुन्हा दाखल झालेला आहे तरी सुद्धा आंदोलन करण्याची का वेळ?
कारण की आदिवासी समाजाला या आधी अशी परिस्थिती कधीच निर्माण झाली नव्हती. गुन्हा दाखल झालाय परंतु दोन दिवसामध्ये कारवाई पुढे होत नव्हती. आम्हाला कळालं का कोणीतरी एक आका प्रशासनावर दडपण आणतोय, त्यांना कार कारवाई पुढे न्यायला तो भाग पाडत नाहीये. त्यामुळं समाजाने ठरवलं की आज रस्त्यावर उतरावंच लागल आणि आज ओढून घेतलंय प्रशासनाकडनं का लवकरात लवकर याच्यामध्ये जलद गतीने कारवाई होईल आणि जो कोणी मुख्य दोषी असेल त्याला आम्ही जनतेच्या दरबारामध्ये आणू आणि त्याला जन्मठेप करू, ही मागणी आम्ही प्रशासनाकडे करणार आहोत.
म्हणजे एकीकडे आदिवासी बांधव आज रस्त्यावरती उतरले होते, मात्र दुसरीकडे अकोलेमध्ये ठेकेदाराचं समर्थन करत किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले मागे घ्यावे यासाठी आज अकोले बंद केलं गेलं. म्हणजे कुठेतरी ठेकेदाराला पाठीशी घालण्यासाठी असं
खरं तर जो हा आका आहे यांनी काल समाजा समाजामध्ये एक ठिणगी पेटवून दिली, दोन समाजाला समोरासमोर उभं केलं आणि स्वतः आज परराज्यामध्ये फिरायला निघून गेले. हा विषय अॅट्रॉसिटीचा जो काय आहे हा कोणत्याही व्यक्ती, तो कोणत्या समाजाचा आहे, त्याच्यावर तो कोणत्या जातीचा आहे, आम्ही ते बघून केलेलं नाहीये. संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला, जात पात पाहून केलं नाही. आणि आमची लढाई अॅट्रॉसिटीची नाही, आमची मागणी अॅट्रॉसिटी नव्हती. पोलीस प्रशासनाने हा कायदा तिथं लागू केलाय, कलम लागू केलेला आहे. त्यांनी जाहीर सांगितलं आमची मागणी देखील अॅट्रॉसिटीची नव्हती. आमची माफक मागणी होती, आमच्या समाजाचा आराध्य दैवताचा ज्याने अपमान केलाय तो समाजापुढे आणा, त्याला जन्मठेप करा, ही मागणी होती. कठोरास कठोर कारवाई करा. परंतु जाणीवपूर्वक काल दोन समाजामध्ये तेढ निर्माण केली आणि त्यांना काहीतरी खोटं सांगण्यात आलं. आज खरं तर सगळ्यात जास्त अॅट्रॉसिटी करणारी व्यक्तीच हे आहे. इथला इतिहास मागचा बघितला तर बाजीराव दराडे होते, त्यांच्यावर अॅट्रॉसिटी याच व्यक्तीने केली होती. परंतु जाणीवपूर्वक कुठंतरी दोन समाजाला एक दुसऱ्या समोर उभं करायचं, जातीय तेढ निर्माण करायचा प्रयत्न करायचा. पण अकोला तालुका हा गुन्ह्या गोविंदाने नांदणारा तालुका आहे. आज सगळी स्पष्टता प्रशासनाने दिली आहे, त्यामुळं जी काही गुन्हेगार असेल, जो आरोपी असेल त्याच्यावर कारवाई होईल अशी आमची अपेक्षा आहे.
आदिवासी बांधव इथे रस्त्यावरती तुम्ही सगळे बसले होते, काय कारण आहे आणि काय मागणी घेऊन हा सगळा मोर्चा आणि रास्ता रोको करणार?
आदिवासी समाजाचं दैवत आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा पुतळा देवगाव या ठिकाणी उभारण्यात आला होता. तो कैलासवासी अशोकराव भांगरे साहेब यांनी तो उभारण्यात पुढाकार घेतला होता. तदनंतर आज या ठिकाणी बघतोय की राज्य शासनाच्या वतीने त्या पुतळ्याच्या भोवती सुशोभीकरण करण्यासाठी वर्क ऑर्डर काढली, टेंडर काढण्यात आलं, त्याची टेक्निकल सँक्शन झाली, प्रशासकीय मान्यता झाली आणि ही प्रशासकीय मान्यता झाल्यानंतर देखील वर्षभरापासून काम चालू होतं त्या ठिकाणी. आणि काम चालू असल्याने त्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम काम चालू होतं, त्या कामाला कुठेही आम्ही आजपर्यंत विरोध केलेला नव्हता. परंतु ज्या करता जो पुतळा मान्य म्हणजे ज्या ठिकाणी आद्य क्रांतिकारक राघोजींचं स्मारक आहे तिथं पुतळा बसवलेला आहे, त्याच्यामुळे ते काम खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी शासनाने मंजूर करून देण्यात आलेलं होतं. परंतु मूळ उद्दिष्ट जो आहे त्या मूळ उद्दिष्टालाच खऱ्या अर्थाने या ठिकाणी काही ठेके समाजकंटकांनी आणि ठेकेदारांना हाताशी धरून हा पुतळा त्या ठिकाणी पाडण्यात आला, त्या पुतळा पुतळ्याची विटंबना करण्यात आली. म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातील आदिवासी समाज एकत्र येऊन आम्ही सर्वजण जे आहेत ते पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून समाज म्हणून या ठिकाणी एकत्र आलो.
काय मागणी आता तुमची आहे, काय झालं पाहिजे?
संबंधित ठिकाणी जे अतिशय आमच्या भावना तीव्र भावनांना या ठिकाणी ठेच पोहोचलेली आहे, तात्काळ ज्या दोषी आरोपी आहेत त्या दोषी आरोपींना त्यांना ज्यांनी मागून पाठीमागून सांगितलं का हे पुतळा तोडा, तुम्हाला काही होणार नाही, मी तुमच्या पाठीशी आहे, असे जे काही सूत्रधार आहेत या सूत्रधारांना देखील तात्काळ त्यांच्यावरती प्रशासनाने कडक कारवाई करावी ही आमची मागणी आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.